कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. कुडाळमध्ये मोदी सरकारचा संकल्प यात्रेचा रथ रोखल्याने पाच नगरसेवकांसह कार्यकर्त्यांवरती कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. खेडमधील बोरघर गावानजीक भयंकर अघोरी प्रकार. स्मशानभूमीमध्ये आढळल्या टाचण्या व खिळे खोवलेले लिंबू, नारळ, बाहुली या भयंकर प्रकारामुळे बोरघर व पंचक्रोशीमधील ग्रामस्थ भयभीत. खेडमधील अलसुरे गावात गुरांच्या गोठ्याला लागली मोठी आग. गुरांचा गोठा आगीत जळून खाक. दोन म्हशी व दोन रेडे आगीच्या भक्ष्यस्थानी. आणि विक्रमगड मनोर मार्गावर पालघर शिर्डी बसचा भीषण अपघात. अपघातामध्ये एका चिमुकल्याचा मृत्यू तर दहा ते पंधरा प्रवासी जखमी. आता पाहूया सविस्तर वृत्त. विकसित भारत संकल्प यात्रेच्या दरम्यान काल कुडाळमध्ये भाजप आणि महाविकास आघाडीच्या नगरसेवकांमध्ये जोरदार बाचाबाची व धक्काबुक्की झाली होती. मोदी सरकारच्या नावाला विरोध करत महाविकास आघाडीच्या नगरसेवकांनी हा कार्यक्रम रोखण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी महाविकास आघाडीच्या उपनगराध्यक्षांसह पाच नगरसेवक व इतर दहा ते बारा कार्यकर्त्यांना कुडाळ पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले होते. मात्र हे गुन्हे भाजपच्या नेत्यांनी आणलेल्या दबावातून दाखल केले असून ही झुंडशाही खपवून घेणार नसल्याचे ठाकरे सेनेचे आमदार वैभव नाईक यांनी सांगितले. आज त्यांनी कुडाळ पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षकांची भेट घेतली. यावेळी त्यांनी काल झालेल्या राड्यावेळी कुडाळ शहराबाहेरून आलेल्या भाजपच्या कार्यकर्त्यांवर देखील गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच माजी खासदार निलेश राणेंचे नाव न घेता त्यांच्यावर टोला देखील लगावला आहे.
जो रथ आहे त्या रथाला लोकांचे प्रश्न या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले आठ दिवस ज्या ज्या ठिकाणी रथ जाईल त्या त्या ठिकाणी सर्वसामान्य लोकांनी की तिथल्या लोकप्रतिनिधींनी प्रश्न विचारले. आणि त्याचप्रमाणे कुडाळमध्ये जेव्हा रथ आला तेव्हा सुद्धा कुडाळच्या लोकप्रतिनिधींनी त्यांच्या इंदिरा आवासी घरं असून देत, त्यांच्या योजना असून देत, या संदर्भात त्यांच्या ज्या शंका होत्या त्या त्यांनी विचारायचा प्रयत्न केल्यानंतर या प्रयत्न केल्यानंतर भाजपच्या झुंडशाहीने त्या ठिकाणी खरं तर आमचे नगरसेवक होते ते स्थानिक नगरसेवक आणि नगरसेवकांच्या नगरपंचायतच्या कार्यक्षेत्रातले प्रश्न त्यांचे होते, परंतु भाजपच्या झुंडशाहीने या ठिकाणी आपल्या रथाला जे प्रश्न विचारतात त्या प्रश्नाला उत्तर न देण्यासाठी मग शेवटी धक्काबुक्की करण्याचा प्रयत्न केला. परंतु आज सीओनी सुद्धा जी तक्रार दिली आहे त्या तक्रारीमध्ये आमच्या नगरसेवक नाव आहेत, परंतु त्या लोकांची नावं नाही जी व्हिडिओमध्ये सरासर दिसत आहेत, त्यांचे चेहरे दिसत आहेत, ते या शहराच्या बाहेरचे आहेत आणि त्या ठिकाणी झुंडशाही करतात, त्यांची मात्र नावं नाहीत. आम्ही ह्यांना इशारा दिलेला आहे की तुम्ही निपक्षपाताने चौकशी करा आणि सगळ्यांची नावं जे कोण या विचार असतील, ज्याप्रमाणे आमच्या लोकांवर गुन्हे नोंद झालेत त्याप्रमाणे त्या लोकांवर सुद्धा गुन्हे नोंद झाले पाहिजेत, नाहीतर आम्ही गप्प बसणार नाही.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील आंजिवडे वाशीगाव येथे अदानी कंपनीच्या प्रस्तावित हायड्रो वीज निर्मिती प्रकल्प येथील लोकांना व ग्रामपंचायतीला न कळविता दिशाभूल करून उभारला जात असेल तर आम्ही प्रसंगी रस्त्यावर उतरू, अदानींच्या घशात येथील लोकांची जमीन घालू देणार नाही, असा इशारा खासदार विनायक राऊत यांनी वन अधिकाऱ्यांना दिलाय. तर प्रकल्प चांगला असला स्थानिकांना सुविधा दिल्यास सहकार्य करू, असेही खासदार राऊत यांनी स्पष्ट केले आहे.
वन खात्याचे आमचे डी एफ ओ साहेब, रेड्डी साहेब आहेत ते आणि इतर अधिकाऱ्यांच्या समोर इथे आम्ही त्यांच्याकडून माहिती करून घेतली आणि त्यांनासुद्धा सांगितलेलं आहे की सामायिक सुविधा पुरवत असताना वन खातं कोणतीही परवानगी देत नाही, पण खाजगी अदानीसारखा खाजगी बिल्डर आला की त्याच्या सेवेसाठी मात्र पूर्ण कार्यालय जुंपलं जातं, हे योग्य होणार नाही आणि त्यामुळे लोकंसुद्धा आम्ही हे सहन करणार नाही. भूमिका एकच राहणार आहे की ज्या पद्धतीने आम्ही वन खात्याच्या अधिकाऱ्यांबरोबर आता चर्चा केलेली आहे, त्यांचा पूर्ण प्रकल्प जो आहे तो कशा पद्धतीचा आहे तो आम्हाला कळलाच पाहिजे, इथल्या ग्रामपंचायतींना कळला पाहिजे. लोकांच्या हितासाठी असेल तर त्याचं समर्थन करू, पण लोकांना फसवण्याचा धंदा जर करत असतील तर मात्र तो प्रकल्प हाणून पाडू, ही आमची भूमिका असेल.
राम मंदिर उद्घाटनाची तारीख जसजशी जवळ येत आहे तसतसे नवे वाद समोर येत आहेत. सध्या प्रभू रामचंद्रांसोबत असलेल्या व्यक्तीचा फोटो सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसतोय. या फोटोवरून सध्या वादंग उठलाय. यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी उडी घेतली आहे. uddhav thackeray यांच्या गटातील कार्यकर्त्यांनी याबाबत विरोध करत निषेध नोंदवला आहे. रत्नागिरीतील गणपतीपुळेमध्ये uddhav thackeray गटाच्या कार्यकर्त्यांनी निषेध व्यक्त केला आहे. प्रभू रामचंद्रांपेक्षा कोणतीही व्यक्ती मोठी नाही असे फोटो व्हायरल करणाऱ्या व्यक्तीविरोधात कारवाईची मागणी uddhav thackeray गटाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे.
तर गेल्या एक चार पाच दिवसापूर्वी प्रभू रामचंद्राचा एक फोटो आणि अदर व्यक्तींचा फोटो त्या बॅनरवरती आहे. त्या संदर्भात आम्ही ते निषेध व्यक्त करण्यासाठी थांबलेलो आहोत. प्रभू रामचंद्रांच्या पेक्षा या धर्तीवरती, या भूतलावरती कोणी मोठं नाही. आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे प्रभू रामचंद्र हे एक आपलं दैवत आहे. त्या दैवताच्या विरोधात जर कुणी अशी सोशल मीडियावरती किंवा कुणी सायबर कॅफे मार्फत ही जर असे फोटो पाठवले असतील तर त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी, याच्यासाठी आम्ही निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही ते उभं राहिलो आहे. एवढंच आमचं बोलणं आहे.
पुढची भूमिका तुमची काय असेल?
तर असे प्रकार होऊ नये. त्याच्यामध्ये काय होतं का, ज्याच्या व्यक्ती जे असतात त्यांची बदनामी फुकटची होते.
आपल्या हिंदू संस्कृतीला हे योग्य नाही.
राम जन्मभूमीचे मुख्य आंदोलनकारी जगद्गुरू हंसदेवाचार्य महाराजजी यांचे उत्तराधिकारी महंत लोकेश दासजी महाराज यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी भेट घेतली. याप्रसंगी पक्षाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव खेडेकर, मन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष तथा लांजा संपर्क अध्यक्ष मनीष पाथरे, खेड शहर उपाध्यक्ष केतन उर्फ राजू आमरे, शैलेश गायकवाड इतर मान्यवर उपस्थित होते. दीपक केसरकर यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री यांची भेट घेतल्यानंतर सावंतवाडी टर्मिनल होणार असल्याची बातमी कानी पडली, परंतु जोपर्यंत ठोस निर्णय होत नाही, परिपत्रक निघत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याची प्रतिक्रिया कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष मिहीर मटकर यांनी दिली आहे.
नुकत्याच आलेल्या बातम्यांनुसार केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी आपल्या टर्मिनस संदर्भातल्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत अशा बातम्या आल्या आहेत. पण जोपर्यंत असा ठोस जी आर किंवा नोटिफिकेशन हे कोकण रेल्वे प्रवासी संघटनेला आणि सावंतवाडीच्या जनतेला मिळत नाही तोपर्यंत सव्वीस जानेवारीला होणारं आंदोलन हे स्थगित केलं जाणार नाही आहे. दरवेळी टर्मिनस हा मुद्दा निवडणुकींच्या वेळी मॅनिफेस्टो म्हणून केला जातो, पण हा टर्मिनसचा मुद्दा आता मॅनिफेस्टो न राहता हे एक जन आंदोलन किंवा जनलढा झालेला आहे. त्यामुळे जनतेला आता आपली ताकद दाखवायची वेळ आलेली आहे. सव्वीस जानेवारीचं आंदोलन हे होणारच आणि त्याच्यासाठी युवा वर्ग आपला तयार आहे. समस्त ज्येष्ठांचं मार्गदर्शन घेऊन हा युवा वर्ग हे आंदोलन करून दाखवेल आणि मला आशा आहे की कोकण रेल्वे प्रशासन आणि केंद्रीय रेल्वे बोर्ड हे आपलं आपले प्रश्न लवकरात लवकर सोडवतील, पण कुठचंही आंदोलन स्थगित केलं जाणार नाही.
पोल्ट्री योद्धा फेडरेशनचा अमरावती विभागीय मेळावा पार पडला. यावेळी पोल्ट्री व्यावसायिकांच्या मागण्यांची पूर्तता न केल्यास मुंबई मंत्रालयावर मोर्चा काढणार असा इशारा महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा फेडरेशनचे अध्यक्ष अनिल खामकर यांनी दिलाय. अतुल पेरसपुरे यांनी देखील केंद्र सरकारच्या गाईडलाईनची अंमलबजावणी न झाल्यास कंपन्यांच्या जाचक धोरणांमुळे राज्यात हा व्यवसाय बंद करण्याची वेळ वैयक्तिक स्तरावर पोल्ट्री व्यवसाय करणाऱ्यांवर येणार असल्याचे सांगितले आहे.
शेतकरी कोणत्याही प्रकारे हातपाय आळू शकत नाही. त्यासाठी महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा जे असे पीडित शेतकरी त्यांच्यासाठी आपण एकत्र करून संघटना स्थापन करून आपण महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी किंवा त्या या अडचणीतून ते कसे बाहेर पडतील ते करण्यासाठी आपण महाराष्ट्रातील महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा कोऑपरेटिव्ह सो सोसायटी लिमिटेड याचे सगळे महाराष्ट्रातले उपाध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष किंवा कार्याध्यक्ष या सगळ्यांना घेऊन आम्ही महाराष्ट्रासाठी एक दौरा आयोजित केला. ह्या दौऱ्याला शेतकरी बचाव म्हणजे कुक्कुटपालक शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी वाचवायचं असेल तर आपल्याला काय उपाय नाही, त्यासाठी आपण हा महाराष्ट्र दौरा केलेला आहे. आणि एकोणनव्वदचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये त्यांनी सरळ सरळ लिहिलेलं आहे एकोणनव्वदच्या जर पोल्ट्री व्यवसाय किमान वेतन कायद्याखाली कुक्कुटपालन हा शेतीपूरक व्यवसाय न समजता ती शेती समजण्यात येईल. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या याच्यामध्ये त्यांनी असं पण म्हटलंय की शे पोल्ट्री बांधण्यासाठी, पोल्ट्री शेड बांधण्यासाठी जी जमीन वापरली जाते ती जमीन ही शेतीसाठी वापरली जावी असा त्याचा असा समजावा. जर असा एवढा करूनही त्याला पोल्ट्री व्यवसाय हा शेतीच आहे, शेती जर असून देखील त्याला कोणत्याही प्रकारे शेतीच्या सुविधा मिळत नाहीत, ही पूर्ण खेदाची गोष्ट आहे.
ठाणे शहरातील वागळे राज्य मुख्यमंत्री विधिमंडळ परिसरात स्वच्छता मोहीम सुरू झाली असून यामध्ये पाच हजार नागरिक सहभागी झाले आहेत. आजपासून चोवीस जानेवारीपर्यंत ही मोहीम चालणार आहे. रस्त्यावरील सुका कचरा, ओला कचरा हटवण्यात आला आहे. नाल्यापासून शहराची स्वच्छता करण्यात आली आहे. शहर हिरवेगार होण्यासाठी झाडे लावण्यास सांगितले आहेत. पावसाळ्यात पाणी जमिनीपर्यंत पोहोचावे यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. स्वच्छतेमुळे शहरातील आजार दूर होतील हा अभ्यास संपूर्ण राज्यात टप्प्याटप्प्याने घेण्यात आलाय. नवीन वर्षात सर्वांना आनंद आणि न्याय मिळो अशा शुभेच्छा मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत.
स्वच्छ ठाणे अभियान डीप क्लिनिंग ड्राईव्ह ला ठाण्यामधून सुरुवात झालेली आहे. मी सगळ्यांनाच या प्रसंगी शुभेच्छा देतो. आज खरं म्हणजे जसं मुंबईमध्ये डीप क्लीन ड्राईव्ह आपण सुरू केला, उद्याही तिकडे आहे, परंतु सुरुवातीला काही लोकांना वाटलं की डीप क्लीन ड्राईव्ह म्हणजे फोटो सेशन आहे, परंतु जसे जसे लोक इन्व्हॉल्व्ह होऊ लागले, नागरिक मुंबईकर इन्व्हॉल्व्ह होऊ लागले, एन जी ओ इन्व्हॉल्व्ह झाले, शाळा कॉलेजची मुलं इन्व्हॉल्व्ह झाली आणि स्वच्छता कर्मचारी एक एक तास अगोदर येऊ लागले, तेव्हा लोकांना कळलं की हे डीप क्लिनिंग ड्राईव्ह काय आहे. की तीन राज्यामध्ये एन डी ए म्हणजे भाजप सरकार या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत देखील लोकांनी ठरवलेलं आहे. लोकांनी जसं मोदींनी गॅरंटी दिली, मोदींची गॅरंटी लोक ॲक्सेप्ट करतात, विश्वास ठेवतात. इतर लोकांनी दिलेली गॅरंटी फेल होते, मोदी गॅरंटी फेल होत नाही. आणि म्हणून तीन राज्यामध्ये मोदी गॅरंटीवर विश्वास ठेवला आहे. आता लोकांनी गॅरंटी दिलेली आहे की पुन्हा दोन हजार चोवीसला मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री होतील.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील बोरघर गावानजीक भयंकर अघोरी प्रकार ग्रामस्थांच्या जागरूकतेमुळे उघड झाला आहे. बोरघर येथील स्मशानभूमीच्या अगदी जवळ टाचण्या व खिळे खोवलेले लिंबू आणि नारळ तसेच काळी बाहुली, काळे कापड व अन्य वस्तू एकाच ठिकाणी आढळल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी दोन ते तीन मोठे खड्डे खोदून त्यात काहीतरी संशयास्पद पुरून ठेवल्याची देखील निदर्शनास येत आहे.
हा काळा अघोरी प्रकार असल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात पोलिसांना देखील कळवण्यात आले आहे. या भयंकर प्रकारामुळे बोरघर व पंचक्रोशीतील ग्रामस्थ भयभीत झाले असून संबंधित तांत्रिक मांत्रिकाचा तात्काळ शोध घेऊन त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ करीत आहेत.
नाही, मी गुरं फिरवायला इथे आलो तर समोर बघितलं तर मला हे असं हा प्रकार दिसला इथे.
कळलं आहे तुम्हाला? हं. हं.
त्याच्यानंतर मी पोलीस पाटलांना पहिला फोन केला. पोलीस पाटील बोलले की संध्याकाळी येऊन बघतो म्हणून.
हां.
आणि नंतर मग आपले उदयदादा आमचे भाई बोरकर, आप्पा गोवळकर यांना फोन केला.
हां. हां.
यांनी आत्ता बघितलं मगाशी येऊन असं.
अच्छा.
किंवा मागे काय सापडलं का?
हां, मागे एक रशी मला भेटली होती, ती पुढे भेटली होती साधारण एवढी एवढी असं तिला फास तयार होता.
हां. हां.
पण ते पंध पंधरा दिवस झाले
मी आपला पंधरा
हां.
ना त्याला.
दिवस झाले त्या गोष्टीला.
हां.
नायलॉनची रशी आहे नवीन, ती म्हणजे आहे तिकडे शेतावर ठेवलेली आहे, ती थोड्या वेळानं आणून दे पाहिजे तर दाखवायला तुम्हाला. तर ती नेऊन ठेवली मी. आणि नंतर मग चार दिवसानंतर वास आला मला तिथे वरती. तर वास आल्यानंतर मी शोध घेतला तिकडे त्या एरियामध्ये, काही दिसलं नाही मला. नंतर मग हे आज दिसलं इकडे, असा प्रकार म्हणून मी यांना सांगितलं.
हां.
हा काळी करणीचा हा प्रकार आम्हाला वाटतोय इथे.
हं.
आणि इथे रात्रीचे येऊन कोणते हे अघोरी कृत्य केलेले आहेत.
हं.
ह्याच्यात आमचे हे दिगंबर वालागडे त्या दिवशी ते गुरं चारण्यासाठी आले असताना यांना आज दुपारी दुपारीच ना
आलं होतं त्यावेळेला
हा,
दुपारी, हो दुपारी
आज
दुपार दुपार.
मला
दुपारी यांनाही दिसून आले. तेव्हा आम्ही सगळे सरपंच, पोलीस पाटील वगैरे इथे येऊन बघून गेलो. त्यानंतर आम्ही पोलिसांना वगैरे कळवलेलं आहे ह्या गोष्टी.
हं.
खिळे मारलेले आहेत.
हां.
हां, तिथे बावलं पडलेलं दिसतंय इथे.
हां. हां.
परत तिथे आतमध्ये ह्या पिशव्या पुरलेल्या दिसत आहेत, लिंबांना टाचण्या मारलेल्या दिसत आहेत. त्यामुळे हा प्रकार हा मी अनिष्ट प्रतीचाच प्रकार आम्हाला हा दिसून येतोय.
नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्वच नागरिक उत्साही असले तरी या उत्साहात दारू पिऊन वाहन चालवू नये यासाठी नवी मुंबई वाहतूक पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली आहे. वाशी वाहतूक विभागातर्फे सर्वत्र नाकाबंदी लावत अल्कोहोल ब्रेथ एनालायझर द्वारा वाहन चालकांची तपासणी करण्यात येते. यामध्ये दोषी वाहनांवरती चालकांवरती दंडात्मक कारवाई करण्यात येत असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी दिली आहे.
नाकाबंदी याच्याकरता लावलेली आहे की थर्टी फर्स्ट डिसेंबर या दिवशी मोठ्या प्रमाणात लोक दारू पिऊन वाहने वगैरे चालवत असतात. तर दारू पिऊन वाहन चालवू नये ह्या संदर्भात माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई यांनी तसेच ट्रॅफिक डी सी पी यांनी लोकांना आवाहन केलेलं आहे की कोणी दारू पिऊन वाहन चालवू नये, जेणेकरून अपघात होऊन त्यांचं आर्थिक मालमत्तेचं आणि स्वतःच शारीरिक नुकसान होऊ नये. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज ड्रंक ड्राईव्हची कारवाई करीत आहोत.
किती दिवस चालू आहे कारवाई?
आमची कारवाई एकोणतीस, तीस, एकतीस पर्यंत सुरू राहणार आहे, मोठ्या प्रमाणात सुरू राहणार आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना आमचं एकच आवाहन असणार आहे की कोणीही दारू पिऊन वाहन चालवू नये आणि कुटुंबावर कुठलंही संकट ओढून घेऊ नये.
कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित कर्मयोगी भाऊसाहेब रेवाळे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज मुरडे या प्रशालेत एकोणतीस डिसेंबर रोजी वार्षिक बक्षीस वितरण व विविध गुणदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आले. संस्थेचे सहसचिव धुमक, संस्थेचे अध्यक्ष गोवळकर यांच्या हस्ते कर्मयोगी हस्तलिखिताचे प्रकाशन करण्यात आले. तसेच चित्रकला प्रदर्शन व रांगोळी प्रदर्शन याचेही उद्घाटन करण्यात आले. एस एस सी व एच एस सी परीक्षांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा या प्रसंगी प्रशाला संस्था तसेच माजी विद्यार्थ्यांचे संघाच्या वतीने भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विविध गुणदर्शन कार्यक्रम खूप उत्साहात पार पडले. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही L P English school Khed येथे वार्षिक शालेय क्रीडा महोत्सव जल्लोषात साजरा झाला. यामध्ये विद्यार्थ्यांनी कबड्डी, खो खो, लंगडी अशा सांघिक खेळात उत्साहाने भाग घेतला. तर वैयक्तिक धावणे, दोरी उड्या, गोळाफेक या स्पर्धेत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या क्रीडा महोत्सवासोबत शाळेच्या स्काउट गाईडच्या पथकाने खरी कमाई अंतर्गत खाद्य महोत्सव आयोजित केला होता. या महोत्सवात विद्यार्थ्यांनी ओली भेळ, सुकी भेळ, चायनीज भेळ, शेवपुरी, लिंबू सरबत, कोकम सरबत, कॉफी असे विविध पदार्थांची विक्री केली. या छोट्या विद्यार्थ्यांनी बनवलेल्या चविष्ट पदार्थांचा विद्यार्थी व शिक्षक शिक्षिका यांनी मनमुराद आस्वाद घेतला. खरी कमाईच्या नियोजनाचे टकले मॅडम आणि तांबे सर यांनी विशेष मार्गदर्शन व परिश्रम घेतले. क्रीडा महोत्सव आयोजनासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक बाळासाहेब भगत आणि पर्यवेक्षक शिवाजी चव्हाण यांनी मार्गदर्शन केले. तर इतर सर्व शिक्षक शिक्षिका यांनी खेळाचे पंच म्हणून काम केले. शिक्षकेतर कर्मचारी यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. चिपळूण तालुक्यातील शिरगाव येथील डॉक्टर विशाल पेटकर यांना कोल्हापूर येथील आविष्कार फाउंडेशनचा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराचे वितरण सात जानेवारीस गणपतीपुळे येथे सकाळी दहा वाजता विविध मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. डॉक्टर विशाल पेटकर यांनी शंभरहून अधिक मोफत आरोग्य शिबिर व नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले आहेत. चाळीसहून अधिक रक्तदान शिबिर घेतले आहेत. आरोग्य शिबिरातून दोन हजारहून अधिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि पाचशेहून अधिक जनरल शस्त्रक्रिया केल्या आहेत. Corona कालावधीत विशेष व अविरत आरोग्य सेवा दिली आहे. kokan दिंडीत दरवर्षी वारकऱ्यांना मोफत आरोग्य तपासणी व औषधांचे वाटप तसेच विविध सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांना सहकार्य व अन्नदान आयोजन. त्यांच्या या विविध स्तरावरील कामगिरीची दखल घेत राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कारासाठी त्यांची निवड झाली आहे. याबद्दल डॉक्टर विशाल पेटकर यांचे विविध स्तरातून अभिनंदन केले जात आहे.
रायगड जिल्ह्यातील रोहा शहरात नावलौकिक असलेल्या श्री स्वामी समर्थ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित अध्यक्षपदी प्रख्यात रांगोळीकार संदीप जठारी यांची बिनविरोध निवड झाली आहे. उपाध्यक्षपदी लक्ष्मण चांदगावकर यांची अनुक्रमे सर्वानुमते निवड करण्यात आली. दोन हजार तेवीस चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस आर्थिक वर्षासाठी अध्यक्ष अधिकारी एस एस कावले यांच्या आधिपत्याखाली निवडणूक पार पडली. यावेळी संचालक उषा चांदगावकर, सीता ठाकरे, गणेश सदावर्ते, गंगाराम कोकणे, अर्जुन गोरिवले, रामदास सुरळकर, रमेश मोरे, चंद्रकांत जाधव, गजानन गायकर, सखाराम कराळे उपस्थित होते.
पाच वर्षाचे आहे जे तालुका लेवलाचे, जिल्हा लेवल, जिल्हा लेवल जे आम्हाला जे प्रॉब्लेम येतात, म्हणजे हे जे वगैरे मॉर्गेजचे वगैरे, ते आम्हाला येणार नाही आहेत. आणि त्या दृष्टीने आम्ही ते प्रयत्न करतो आहे की मॉर्गेज आम्हाला महत्त्वाचं आहे. मा मॉर्गेज असल्यानंतर लोनचे आमचं वाटप चांगलं होतं आहे.
गडबडीत असल्यामुळे
आताही लोन आमचं चांगल्या मॉर्गेजनेच चाललं आहे आणि ह्याच्यापुढे आम्ही मॉर्गेज लोनच देणार आणि जेणेकरून आमची संस्था आणि जे कस्टमर आहेत त्यांचा पैसा सुरक्षित राहण्याचं आम्ही ध्येय ठेवलेलं आहे.
चोवीसावा वर्धापन दिन साजरा करत आहे आणि त्या चोवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आम्ही एक विशेष बचत योजना सुद्धा आम्ही जाहीर करणार आहोत. आणि त्याच्याबरोबर संस्था साहजिकच चोवीस वर्ष पूर्ण झाल्या, पंचवीसाव्या म्हणजे रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करीत आहे. आणि रौप्य महोत्सवी वर्षात पदार्पण करताना साहजिकच संस्थेची अधिक उन्नती भर भरभराट कशी होईल याचा आमचा प्रकर्षाने प्रयत्न राहील. त्याचबरोबर सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि हितचिंतक यांना आमचं नम्र आव्हान असं आहे की त्यांनी या संस्थेमध्ये आपल्या ठेवी सुरक्षित राहतील याची आम्ही ग्वाही देतो. या निमित्ताने मी सर्व <clears throat> संचालक मंडळ, नवीन निवडून आले संचालक मंडळ यांचं अभिनंदन करतो.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील अलसुरे गावात एका शेतकऱ्याच्या गुरांच्या गोठ्याला अचानक मोठी आग लागली आहे. या भीषण आगीमध्ये गोठ्याचे मालक प्रकाश गणो राऊत यांच्या मालकीच्या दोन म्हशी व दोन रेडे आगीच्या भक्ष्यस्थानी गेलेत, तर इतर दोन गुरे भाजून गंभीर जखमी झाली आहेत. आज शनिवार दिनांक तीस डिसेंबर रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या संदर्भात खेड नगरपालिकेच्या अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेतली. अग्निशामक दलाचे फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, विद्याधन पवार, जयेश पवार, साहिल साबळे, प्रणय रसाळ यांनी घटनास्थळी जाऊन गोठा विझवण्यात यश मिळवले. राजापूरमध्ये एका महिलेला पोलिसांनी ताब्यामध्ये घेतले आहे. सदर महिला मनोरुग्ण असून काही दिवसांपासून लोकांना त्रास देत होती. या महिला मनोरुग्णास राजापूर पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक भरत धुमाळ, पोलीस अंमलदार व राजरत्न प्रतिष्ठान रत्नागिरीचे अध्यक्ष रुपेश सावंत तसेच माजी नगरसेवक विनय गुरव, व्यावसायिक बाबली पवार, संदीप मालपेकर यांच्या मदतीने मनोरुग्णालय रत्नागिरी येथे अधिक उपचाराकरिता घेऊन जाण्यात आले.
विक्रमगड मनोर मार्गावर केव येथे पालघर शिर्डी या बसचा भीषण अपघात झाला आहे. अपघातात एका चिमुकल्याचा मृत्यू झाला आहे. एका मालवाहू ट्रकची बसला जोरदार धडक झाल्याने हा अपघात झाला आहे. या अपघातामध्ये दहा ते पंधरा प्रवासी जखमी झाल्याची माहिती मिळते. सध्या जखमी प्रवाशांवरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. माणगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रायगडमधील ताम्हिणी घाट परिसरात आज सकाळी साडेसातच्या सुमारास ट्रॅव्हल्स बस उलटून झालेल्या अपघातात दोघांचा मृत्यू झाला आहे. बसमध्ये एकूण सत्तावन्न प्रवासी होते. या प्रवाशांपैकी दोन महिलांचा मृत्यू झाला आहे. पंचावन्न जण जखमी झाले आहेत. यातील काही प्रवासी हे गंभीर जखमी झाले असल्याची माहिती देखील समोर येते. या अपघाताबाबत आमचे प्रतिनिधी प्रमोद जाधव आपल्याशी फोनवरून जोडले गेले आहेत. नेमकी काय घटना घडली आहे आणि हा अपघात नक्की कसा झालाय? प्रमोद.
नक्कीच ताम्हिणी घाटामध्ये आज माणगावला तीस डिसेंबर रोजी एक भयावह अपघात घडला आहे. या अपघातात दोन युवती ठार झाल्या तर एकोणसाठ प्रवासी जखमी झाले आहेत. माणगाव पुणे रोडवर ताम्हिणी घाटात एक खाजगी बस उलटून अपघात झाला. या हा अपघाताची वेळ सकाळी सात वाजण्याच्या सुमारास होती. या अपघातात दोन युवती मृत्युमुखी पडल्या असून सत्तावन्न प्रवासी जखमी झाले आहेत. माणगाव ताम्हिणी घाटात माणगाव पोलीस ठाणे हद्दीत असणाऱ्या कोंडितेर गावच्या इथे बस क्रमांक M H zero four F K बासष्ट नव्याण्णवने चार वाजण्याच्या सुमारास निघाले होते. ते सर्व प्रवासी थर्टी फर्स्ट पार्टीकरता हरिहरेश्वर समुद्रकिनारी जाणार होते. हा अपघात झाला. सदर जखमी प्रवाशांना उपजिल्हा रुग्णालयात उपचाराकरता हलवण्यात आले आहे. तिथूनच गंभीर दुखापत झालेल्या रुग्णांना मुंबई येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. सदर अपघातात कांचन पाटील व सुरभी मोरे वय वर्ष बावीस ते पंचवीस या दोन युवतींचा मृत्यू झाला आहे. प्रणाली.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त Maze Kokan.